आत्ता याबद्दल थोडंसं वीज ग्राहकांचा जो रोष महावितरणबद्दल आहे आणि आमची सर्व्हिसेस कशा आहेत आणि आता येणारे जे नवीन टेक्नॉलॉजी आहे PM Surya Ghar, जे ग्राहकांच्या हिताचंही आहे, महावितरणच्या हिताचं आहे, या संदर्भात मी थोडंसं मार्गदर्शन करणार आहे. खरं म्हणजे ग्राहकांचं कसं आहे, ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये आता आमच्या एवढ्या फॅसिलिटी झालेल्या आहेत की एक ग्राहकांसाठी एक ॲप आहे. त्या ॲपमार्फत तुम्ही तुमच्या बिलाची तक्रार किंवा वीजची तक्रार ज्या असतात त्या आपण त्यांच्या ॲप थ्रू आपण ती तक्रार दाखल करू शकता. आणि ती तक्रार आम्हालासुद्धा ती तक्रार आल्यानंतर किती वेळेमध्ये आम्हाला ती क्लोज करायची याचंही आम्हाला बंधन आहे. आणि समजा मी ती ग्राहकाची तक्रार समजा मी अटेंड केली आणि ती क्लोज केली तर मला ती सिस्टीममध्ये भरावं लागते की या ग्राहकाची तक्रार आली होती आणि मी ही सोडवलेली आहे. ती खरंच मी सोडवलेली आहे का याचंसुद्धा आमच्या मुख्य कार्यालयावरनं आपल्या सर्व लोकांना त्याचा फोन जातो की आपण अशी अशी तक्रार केली होती आणि आपल्या या तक्रारीचं निवारण झालं आहे का. हा एक त्याच्यातलं तुम्हाला क्रॉस चेकिंगसुद्धा होतं. जर ती फेक त्यांनी जर फेक तक्रार असेल तर त्या सदर जो अभियंता असेल किंवा जो त्या असेल तर त्याला त्याच्याबद्दल विचारणा करते की तुम्ही ही तक्रार न सोडवता तुम्ही क्लोज कसं काय केली. या बाबतीत मला अनुभव आलेला आहे, कारण मी एक स्वतः तक्रार निवारण केली होती, त्याचा क्रॉस चेकिंग केलं तर मला फोन आला की तुमचं तक्रार तुम्ही जी केली होती ती क्लोज झाली का. आणि याचं ते जर आमच्या इकडे एक अशी मॅनेजमेंट ठेवलेली आहे सर की ते ग्राहकाच्या ज्या मूळ ग्राहक आहेत त्यांचा त्या फोन करत असतात. दुसरा विषय झाला बिलाच्या संदर्भात. आजकाल ग्राहकांना वाटते की माझं बिल जास्त येतं, त्याबद्दल ते तक्रार करतात. आणि ठीक आहे, आता काही ठिकाणी फॉल्टी मीटर असतील मागचे ते दुरुस्त आम्हाला ते बंधनकारक आहे पद्धतीसुद्धा. आणि बिलाची तक्रारला एक मुदत आहे, 1 महिन्याच्या आत तुमचं बिलाचं तक्रार निवारण व्हायला पाहिजे. त्यालासुद्धा नियम आहे, SOP लावलेली आहे आमच्या इथे. त्या SOPच्या आत जर ती तक्रार नाही केली तर ग्राहकाला त्याचा जो ग्राहकाला सुद्धा त्याचं आपला ज्या ज्या कन्सर्न एरियामध्ये त्याला त्याचं हे SOPच्या नुसार त्या दंड जातो आणि तो दंड त्या ग्राहकाला भरती करायचे सुद्धा आता MERCनं आता हे केलेलं आहे. तिसरा विषय आहे, तुम्हाला जर नवीन कनेक्शन जर पाहिजे असेल, आपण पूर्वी ऑफलाईन कागद अर्ज द्यायचो, साधा भरून द्यायचो, पण आता तुम्ही जर ऑनलाईन जर अर्ज केलं तर त्या ऑनलाईन तुम्ही ज्या दिवसापासून अर्ज करता तुम्हाला आमच्या ऑफिसमध्ये जायची आवश्यकताला काही नाही आहे. तुमचे फक्त त्याच्यामध्ये ओनरशिप डॉक्युमेंट, तुमचं जे घर आहे ओनरशिप आणि तुम्हाला किती मागणी आहे आणि तुमचं बाकीचे तुमचा मोबाईल नंबर, मेल ID हा जर रजिस्टर केला तर तुम्हाला ऑफिसमध्ये सुद्धा जायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला ऑनलाईन कोटेशनसुद्धा करता येतं आणि ऑनलाईन भरतासुद्धा येतं. तुम्ही पेड पेंडिंग म्हणजे ज्या ग्राहकाने समजा अर्ज आला त्या अर्जापासून त्याला 15 दिवसामध्ये, ज्या दिवशी समजा 2 दिवसात तुम्ही जर त्याचं कोटेशन भरलं तर तुम्हाला 15 दिवसामध्ये as per MERC SOP connection देणं बंधनकारक आहे. जर तिथं इन्फ्रास्ट्रक्चर रिक्वायर्ड नसेल तर. जर इन्फ्रास्ट्रक्चर रिक्वायर्ड असेल तर त्याला 3 महिन्याची मुदत आहे. 15 दिवसामध्ये जर नाही केलं तर MERCच्या यानुसार म्हणतात कन्सर्न आमच्या इंजिनियरकडनं दंड वसूल करून तो दंड त्या ग्राहकाला देण्याची सुद्धा आता प्रोव्हिजन केलेली आहे. हा विषय आता मी ग्राहकांच्या हिताशी बोललो. आता खरं म्हणजे बोलायचं म्हणजे PM Suryaghar. PM Suryaghar ही योजना आलेली ते रूफटॉप सोलर घेण्यासाठी. आपल्याकडे दिवसा मुबलक सूर्य आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ते आपल्याला फ्री. तर तुम्हाला जर तुमचा विजेचा वापर 0 ते 150 युनिटपर्यंत जर असेल तर तुम्ही 1 किलोवॅटचं तुम्ही जर रूफटॉप सोलर बसवलं तुम्ही बसवू शकता. 150 ते 300 जर असेल तुमचा वापर तर तुम्ही 2 किलोवॅटचा तुम्ही रूफटॉप सोलर तुमच्या इथं बसवू शकता आणि 300 युनिटच्या वरती असेल तर तुम्ही 3 किलोवॅटला तुम्ही 3 किलोवॅटचं रूफटॉप सोलर बनलं आणि त्या दरम्यान तुम्हाला जर त्या पोर्टल थ्रू जर गेलात तर तुम्हाला 78,000 रुपये मॅक्झिमम 3 किलोवॅटपर्यंत, 3 किलोवॅटपर्यंत 78,000 रुपये तुम्हाला सबसिडी आहे. आणि ती सबसिडी तुम्हाला सुद्धा ऑनलाईन अप्लाय करायची आणि ती तुमच्या बँकेच्या खात्यात तुम्हाला तुमच्या जमा होते. आणि समजा तुमचा वापर जर दिवसा नसेल तो महिन्याभरात तुम्ही किती युनिट जनरेट केलं आणि वापर किती केला आमचा आणि आम्हाला किती दिलेत याचं कॅल्क्युलेशन केलं जातं. आणि ते तुमचे एक्सेस युनिट जर तुम्ही जनरेट केलेले असतील तर ते त्या बँक म्हणून आम्ही आमच्याकडे ते ठेवतो आणि याचा हिशोब दर वर्षाच्या एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये त्याचा हिशोब लागतो त्या रेटमध्ये आणि त्याचं तुम्हाला बिलामध्ये ते पैशाच्या रूपात आम्ही तुम्हाला ते वळते करतो. हा एक विषय झाला याच्यामध्ये की तुम्ही रूफटॉप सोलरकडं मॅक्झिमम लोकांनी जावं. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की काही लोक फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, त्यामुळे त्यांना वाटतं की आम्ही कसं करावं. पण तुमच्या ज्या फ्लॅट सिस्टीममधले जे तुमचे कॉमन युटिलिटी आहेत, लिफ्ट असेल, पाण्याची असेल, तुमचं लाईटिंग असेल, तुम्ही याकरता सुद्धा रूफटॉप सोलर तुम्ही अप्लाय करून तुमच्या रूफवरती बिल्डिंगच्या वरती जर बसवलं म्हणजे तुमच्या सोसायटीमार्फत, तर ते तुम्हाला बेनिफिट होतं. आज मी पुण्यामध्ये एका सोसायटीत राहतो, पण आता जे महावितरणने डिसिजन घेतलं आहे की ज्या ग्राहकांनी रूफटॉप सोलरसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे ते आपण आपल्या महावितरणमार्फत देणार आपण. त्याला म्हणतात नेट मीटर. त्या नेट मीटरच्या माध्यमातून काय होतं की तुम्ही किती वीज जनरेट केली ती आम्हाला कळते आणि आमची किती वापरली याच्यामध्ये ते इम्पोर्ट एक्सपोर्ट मीटर म्हणतात त्याला. त्यामुळे ते सगळं त्याचं कॅल्क्युलेशन होण्या घेतलं जातं. हा झाला PM सूर्यघरचा विषय. आज आपल्याकडे मी सांगतो, मी धाराशिव जिल्ह्यामध्ये आज मी इथं कार्यरत आहे. इथे सगळ्यात जास्त पोटेन्शियल विंड जनरेशनचं आणि रूफ सोलर जनरेशन सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे मॅक्झिमम इथे आतापर्यंत 1400 MWचं इथं इन्स्टॉलेशन झालेलं आहे विंड आणि सोलरच्या माध्यमातून. आणि हा धाराशिव जिल्ह्याला ती देणगी आहे. तर माझी सगळ्या ग्राहकांना आपण जिथे जिथे असाल ज्यांचे इंडिपेंडंट बंगलो आहे ते त्यांनी रूफटॉप सोलरला ॲप्लिकेशन करावं आणि त्याचा PM सूर्यमार्फत त्यांनी त्याचा फायदा घेण्यावा, हीच माझी सगळ्यांना इच्छा आहे. दुसरा एक आणखी मी सांगू इच्छितो, बरेचसे लोक वीज गेल्यानंतर आमच्या लाईन स्टाफला फोन करतात. एक थोडंसं म्हणजे काय की लोकांचा जो गैरसमज होतो आमच्या लाईन स्टाफबद्दल, त्याबद्दल मी थोडं बोलू इच्छितो. काय होतं की जर सप्लाय जर गेला तर आमच्या लाईन स्टाफला पेट्रोलिंग करावं लागते, कुठं फॉल्ट आहे काय आहे. कधी कधी तो पोलवर चढलेला असतो आणि ग्राहकांचे फोन येतात. ग्राहकाला वाटतं की हा फोन जाणून बुजून उचलत नाही, पण तो जेव्हा एकदा वरती पोलवर चढला गेल्यानंतर त्याला त्याचा जीवाचा त्याला जीव सांभाळून त्याला काम करावं लागतं. त्यामुळंच ना साहजिकच तो फोन घेणं टाळतो. तो म्हटलं की जर फोन घेतला आणि चुकून माझा जर हात सटकला तर मला खाली अपघात होण्याची शक्यता आहे. तर माझी सगळ्यांना हीच विनंती आहे, ठीक आहे ग्राहक समजा त्यांनी जर नाही उचलला फोन तर सोडून द्या. आमच्या मोबाईल बिलावर टोल फ्री नंबर दिलेले आहेत. त्या टोल फ्री नंबरवर जर तुम्ही कॉल केला तर तुमची तक्रार ही नोंदवल्या जाते. त्या कन्सर्न इंजिनियर किंवा त्या सर्जनला ती त्याच्याकडं ती वळती होते 10 ते 15 मिनिटामध्ये की इथेही अशी गेलेली आहे, त्याचा तो त्याला ते क्लोज करावं लागते तक्रार. समजा त्यांनी ती तक्रार नाही आली की त्याच्या वरच्या हायर ऑथॉरिटी जाते, ती अशी जात जात वरपर्यंत येते, जात जात त्या तक्रारीचं निवारण जातं. मला बऱ्याचशा तक्रारी आमच्या खालच्या लोकांनी न अटेंड केल्यामुळे मी त्याला विचारतो की ही तक्रार तू का नाही अटेंड केली, क्लोज केली, आणि अटेंड त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. हां, विचारलं आहे की सोलार एनर्जी माध्यमातून तयार होणारी युनिट आणि एक्सपोर्ट युनिट MECB याच्यामध्ये तफावत आहे. यात कसं होतं की तुमच्या या सिस्टीममध्ये एक जनरेटर मीटर असतं, जनरेशन मीटर असतो आणि एक आमचा इम्पोर्ट एक्सपोर्ट. जनरेशन मीटर जे तयार होते ते एका बसला कनेक्ट केल्या जाते आणि महावितरणची वीजसुद्धा तिथे जाते. जी वीज तुम्ही तयार करता ती तुम्ही अगोदर वापरता आणि जी एक्सेस असेल ती आमच्या सिस्टीमला नंतर येते, न वापरलेली वीज. त्यामुळे तुमची जनरेट झालेली वीज मायनस वापरलेली वीज जी असेल ती नंतर जी एक्सेस असेल ती आमच्या सिस्टीमला नंतर येते. वापर होतो, त्यामुळे तो जनरेशनमधून जे वीज होते ती तुम्हाला वापरली जाते, नंतर झालेली ती एक्सेस आमच्या सिस्टम, त्यामुळे हा तफावत तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. की आपण नवीन घर बांधतो, वायरिंग करतो, वायरिंग करताना काय होतं की कोणीही असू दे, त्याचं कन्स्ट्रक्शनमध्ये एवढे पैसे गेलेले असतात की तो थोडंसं वायरिंगमध्ये दुर्लक्ष करतो. तर तुम्ही वापर करताना हाय क्वालिटीच्या लो रेजिस्टन्स जे चांगल्या क्वालिटीच्या वायर आहेत त्या वापरा. आणि घरामध्ये तुम्ही आमच्या मीटरनंतर पूर्वी MCCB होतं, आता RCCB म्हणून आले. तर याच्या RCCBमुळे काय फायदा माहिती आहे का, की घरामध्ये थोडंसं जरी लिकेज करंट असेल किंवा काही फ्लॅश होत जातो, इमिजिएटली ट्रिप होतं. त्यामुळे होणारा अपघात घरातला, चुकून एखादा चुकून हात बोट लागलं स्विचमध्ये या वायरला तर इमिजिएटली ते ट्रिप होतं, त्यामुळे होणारा अपघात हा टाळू शकतो आपण. आणि वायर जर चांगल्या क्वालिटीच्या जर घेतल्या, जो लिकेज करंट असतो, जो लिकेज करंट मीटरमधनं तुमच्या सिस्टीममध्ये येतो, तो लिकेज करंट थांबतो. त्यामुळे तुमचं युनिटचं जे मीटरवर जे युनिट जळतं मीटरचं कन्झम्पशन दिसतं, त्यामुळे ते कमी होतं. आणि काय होतं, ग्रामीण भागामध्ये थोडंसं दुर्लक्ष केलं जातं की याच्याबद्दल त्यांना वाटतं की कमी पैशामध्ये माझी फिटिंग होऊन जावं, आणि त्यात हे फसतात. तो फिटिंग करणारा लो क्वालिटीच्या वायर वापरतो आणि त्याचा नंतर आर्थिक गुंड तर त्या ग्राहकाला बसतो. तुम्ही रूफटॉप सोलर जर बसवलं तर त्या गावाकरता प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 1 कोटी रुपये त्या गावाकरता अनुदान म्हणून देणार आहे. ही सेंट्रलची स्कीम आलेली आहे, त्याबद्दल बरेचसे सर्क्युलर आले आहेत. याबद्दल आम्ही बरेचदा प्रत्येक गावामध्ये हे केलं, पण लोकांचा थोडासा पुढाकार घेणं लोक मागे पुढे बघतायत, कारण शेवटी तिथं त्यांना रूफटॉप सोलर हे स्वखर्चाने बसवायचे आहेत, नंतर त्याचे पैसे त्यांना मिळतात, पण सुरुवातीला आणि याबाबत बँकेसुद्धा तयार आहेत की त्यांना लोन देण्यासाठी, ज्याचा रेट ऑफ इंटरेस्ट not कमी आहे, याचा रेट ऑफ इंटरेस्ट सोलारचा. तर एवढं आज कुलकर्णी करायची असेल तर आम्हाला परवानगी घ्यावं लागते कुठेही असेल लाईन टाकताना. पण आम्ही सहसा झाडांना लाईन टाकत नाही, कारण की आता बरेचसे NA plot झालेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये जर झाडामधून जर लाईन टाकायची असेल तर आम्हाला डिपार्टमेंटची, कन्सर्न डिपार्टमेंटची आम्हाला परवानगी घ्यावं लागते याच्यामध्ये. तसं जे आलेलं आहे आता जास्त बिल येण्याची तक्रार असं काही नाही आहे याच्यामध्ये, कारण की मीटर हे पूर्ण टेस्ट केलेले जातात. जर ग्राहकाला जर तुम्हाला जर वाटत असेल की याच्यावर जास्त बिल येत आहे तर तुम्हाला सिरीजमध्ये आम्ही तुमचा जुना मीटर दाखवतो, त्याची ॲक्युरेसी तुम्ही चेक करू शकता. आमच्याकडे रेफरन्स स्टँडर्ड मीटर मी परचेस केले ग्राहकांसाठी, ग्राहकांच्या तक्रारी आल्या की तुमचं मीटर आहे, तर मी रेफरन्स स्टँडर्ड मीटर जे मी मार्केटमधून आम्ही परचेस केलं त्या ग्राहकाला त्याचं दाखवलं त्याची ॲक्युरेसी किती आहे. मेसेज आला इमिजिएटली पाठवा, फोन कुठं बाहेर असू शकतं, काही सांगू शकतं, त्यामुळे तुमचा रजिस्टर मोबाईलवर जर पाठवलं तर तो कन्सिडर केला जातो तुमचा.
बिल आल्यानंतर जर पुन्हा तुमचं रिडिंग झालं तर तुम्हाला स्लॅब बेनिफिट मिळतो तो.
तालुका अध्यक्ष पाटोदा.
हां.
सर, काही शेतकऱ्यांनी असा अर्ज केला आहे की नवीन कनेक्शन पाहिजे विहिरीसाठी, तर त्यांना ते कनेक्शन सध्या भेटत नाही म्हणले, तुम्हाला सौर ऊर्जेचं ॲप्लिकेशन करून सौरचं घ्यावं लागेल.
हां. हो.
मग ते तसं होत नाही का सध्या नवीन?
नाही नाही, काय झालं होतं, आपलं जे सोलारचं जे पहिले टेंडर निघालं, पहिले आपलं कुसुंबीमध्ये आपण सोलारचं टेंडर काढलं होतं. कुसुंबीचा टेंडर आपला संपला, जो कोटा होता तो संपला. त्यानंतर मागील सालाचा आपण 1 लाखाचा कोटा काढला होता. सो कोटा आता जवळपास 80,000 आपले पंप बसलेले आहेत. मीनवाईल आता दुसरं टेंडर निघालेलं आहे, त्याची मुदत आहे 18 तारीख हो, म्हणजे कालची त्याची शेवटची मुदत होती. जे एजन्सीकडनं आपण कोटेशन मागवतो त्याच्याकरता, तर एक 4 ते 5 दिवसामध्ये ते एजन्सी फायनल होतील, परत आम्ही कोटा रिलीज करतो. काय होतं, समजा मी एकदम 10,000चं मी समजा आज टेंडर काढलं आणि प्रत्येक एजन्सीला आलं, ग्राहक येतील आपल्याकडे, पण जो विलंब होतो त्याच्यामध्ये कसं होतं, 1 लाखाच्या पंपामध्ये त्या एजन्सीचा परफॉर्मन्स बघला जातो ना. समजा तुम्ही आज एजन्सी आहात, तुम्ही 5 लाखाचे 5 लाख ग्राहकांनी, 5,000 ग्राहकांनी तुमचा समजा तुमच्या कंपनीचा समजा सोलर घेतला आणि जर तुम्ही तो विदिन पिरियडमध्ये तुम्ही जर इन्स्टॉल केलं नाही तर पुढच्या टेंडरला तुम्ही क्वालिफाय होत नाही. त्यामुळं हा जो 1-1 लाखाचा जो कोटा आहे तो परफॉर्मन्स बेस पुढच्या कुठल्या एजन्सीला पुढच्या टेंडरमध्ये द्यायचं त्याच्यावर हे निगडीत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.